हॅलो, नमस्कार मंडळी. सध्या मी आलेली आहे माझ्या कोकणातल्या गावी म्हणजे दापोलीला. तर हे बघा गावचं वातावरण बघा. आता वाजलेले आहे सकाळचे साडेदहा, पण एवढं ऊन आहे इकडे. बरं, गावी आल्यानंतर आमचं जेवण साधं सिंपलच असतं. तर आज मी कोबीची भाजी बनवली होती. कोबी चिरून घेतला होता, त्याच्या त्याच्यामध्ये एक कांदा घेतला होता चिरून आणि चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या. तर कढईमध्ये तेल टाकले, त्याच्यामध्ये राई, मोहरी आणि जिऱ्याची फोडणी घातली, कांदा घातला आहे, मिरची घातली, हळद घातले, मीठ घातले. अगदी साध्या सोप्या पद्धतीने केलेली भाजीसुद्धा खूप चविष्ट लागते इकडे. कारण हे बघा इथे मी कोबी घातले आणि वाफेवरतीच ही भाजी शिजवून घेतलेली आहे. कारण इथे आम्ही मी मोस्टली गावी आल्यानंतर विहिरीच्याच पाण्याचा वापर करते जेवणामध्ये. आमच्या इथे नळ योजना पण आलेली आहे, नळाचं पाणीसुद्धा येतं, पण मी जेवण बनवण्यासाठी दोन अंडे विहिरीचेच आम्ही आणतो नेहमी. कधी पण गावी आलो तरी विहिरीच्या पाण्यामध्ये जेवण बनवतो. कारण माझ्या मिस्टरांचं असं म्हणणं असतं की गावी आल्यानंतर विहिरीच्याच पाण्याचं जेवणात जेव विहिरीच्या पाण्यामध्ये जेवण बनवावं बनव असं. त्याच्यानंतर इथे साध्या सोप्या पद्धतीने मी मुगडाळीचं वरण केलं होतं आणि त्याच्यामध्ये ह्या बघा अगदी झाडावरून नुकत्याच काढलेल्या ड्रमस्टिक आहेत, त्याच्या छा छान अशी डाळीमध्ये, मुगाच्या डाळीमध्ये ह्या घातल्या होत्या शेंगा आणि भा डाळसुद्धा खूप छान चविष्ट होते त्याच्यामध्ये. इथे मी हे वरण मी आधी शिजवून घेतलं होतं, त्याच्यानंतर वरूनच फोडणी घातलेली आहे. त्याचे तव्यामध्ये मो जिरं आणि लसूण हे करून घेतलं होतं, फोडणी करून घेतली होती. त्याच्यामध्ये हळद घातलं होतं, मीठ घातलं होतं. अगदी साध्या सोप्या पद्धतीनेच इथे मी हे वरण बनवलेलं आहे, पण वरणसुद्धा चवीला खूप छान लागतं. त्याचबरोबर चपाती आणि भात बनवला होता. तर इथे कोणाकोणाला असं गावाला आल्यानंतर अंगणात बसून किंवा घराची जी पडवी असते तिथे बसून जेव जेवायला आवडतं, मला तर आवडतं. आणि आम्ही जेव्हा आम्ही जेव्हा गावाला येतो तर बऱ्याच वेळेला मी माझ्या आईकडे असताना मस्त कट्ट्यावरती बसून जेव जेवायला मला खूप आवडतं. पण आणि छान वाटतं जेवणसुद्धा, खूप अगदी साधं सोपं जेवणसुद्धा अगदी चव चवीने चवदार वाटतं आणि खावंसंसुद्धा वाटतं. ते बघा इथे मी दुपारचं जेवण घेतलेलं आहे आणि हे बघा आजूबाजूला तुम्हाला निसर्गसुद्धा दाखवते. आजूबाजूला हे आमचं मोठं अंगण आहे. आता मी हे बघा इथे मी आमच्या पडवीमध्ये जेवायला बसले. हे असं अंगण आहे आमचं. आजूबाजूला अशी छान अशी झाडं आहेत मस्तपैकी. याचं पपईचं झाड आहे झाड आहे आणि त्याला छान अशी पपई लागलेत, पण अजून पिकलेले नाहीत. पिकले की मी तुम्हाला नक्की दाखवेन काढून. आणि हे बघा इथे माझं जेवण आहे. आता मी जेवायला बसलेले आहे आणि छान वाटतं अंगणामध्ये बसून जेवायला किंवा पडवीमध्ये बसून जेवायला. आणि गावी आल्यानंतर सगळ्या वातावरणाचासुद्धा फरक पडतो, त्याच्यामुळे आजूबाजूचा निसर्ग किंवा जे व वातावरण खूप छान असतं, त्याच्यामुळे जे आपल्याला काही प्रॉब्लेम्स असतील ते सुद्धा सगळे निघून जातात आणि छान वाटतं, फ्रेश वाटतं इकडे आल्यानंतर. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.